ठरलं तर मग या मालिकेच्या तीस ऑगस्टच्या भागामध्ये नागराज प्रियाला फोन करून दहीहंडी किती वाजता लागणार, काय लागणार किंवा काही अपडेट्स, प्रतिमावरती कधी हल्ला करायचा हे सगळे घेत असताना इकडे प्रिया मात्र नागराजला हे सांगायचं टाळते की सायलीचा अपघात झालाय आणि त्याच्यामुळे दहीहंडीचा प्रोग्राम होईल किंवा नाही याच्याबद्दल शंका आहे. कारण प्रियाला असं वाटतं जर मी हे सत्य यांना सांगितलं तर हे माझ्यावरतीच डाऊट घेतील आणि पुन्हा मलाच काहीतरी करतील. त्यामुळे प्रिया म्हणते हे बघा, एक्झॅक्ट दहीहंडी कधी लागणार याच्याबद्दल मला काहीच माहीत नाही आहे, पण मी तुम्हाला त्या त्या वेळेला कळवेल आणि आत्तासारखं तुम्ही मला फोन करत बसू नका आणि उगाच मला डिस्टर्ब करू नका. मी तुम्हाला सांगेन म्हटलं तर सांगेन, उगाच सारखं सारखं फोन करू नका, असं म्हणत प्रिया फोन कट करते. त्यावरती नागराज विचार करतो, हिला झालंय तरी काय, म्हणजे आता जर का हिने मला अपडेट्स दिले नाही तर मला अपडेट्स कळणार तरी कशा. या सगळ्यामध्ये या प्रियाचं ऐकायला लागतंय कारण हात दगडाखाली अडक. ही प्रियाच एकमेव व्यक्ती आहे जी या सगळ्यामध्ये कल्पनाला कसं मारायचं, प्रतिमाला कसं मारायचं, काय करायचं ही सगळी अपडेट देऊ शकेल. त्यामुळे ह्या प्रियाला झेलायला लागते. एकदा का त्या प्रतिमाचा काटा निघाला ना की मनाला शांती येईल, असं म्हणत नागराजला जरी प्रियाचं वागणं थोडंसं ऑकवर्ड वाटलं असलं तरी तो याच्याकडे तो दुर्लक्ष करतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया विचार करते काय करू काय करू, घरामध्ये जर का दहीहंडीचा प्रोग्राम झाला नाही तर नागराज आणि महिपत हे मलाच हे करतील, मलाच ब्लेम देतील, काय करू काय करू असा विचार करत प्रिया आता इकडे कल्पना आणि प्रताप यांच्याकडे येते आणि ती म्हणते खरं तर सायलीने मनोभावे काल किती जन्माष्टमीचा प्रोग्राम साजरा केला होता ना, खरंच म्हणजे सायलीला मनापासून ही दहीहंडी फोडायची इच्छा होती आणि कालचं तिने मनोभावे केलेली देवी आईची पूजा म्हणजे आता जन्माष्टमीची पूजा या सगळ्यामुळे तिला या सगळ्यामध्ये किती आपुलकी माया वाटायची किंवा किती उत्साहाने ती हे सगळं साजरं करायची हे आपल्याला दिसत होतं. त्यामुळे उद्याचा दहीहंडीचा कार्यक्रम आपण करायचा आहे ना असं म्हणत प्रिया हळूच पिल्लू सोडते. त्यावरती प्रताप चिडतो आणि काय चाललंय तन्वी तुझं, आपल्याकडे काय सिच्युएशन आहे, सायलीची अवस्था काय आहे आणि या सगळ्यामध्ये दहीहंडीचा प्रोग्राम साजरा करायचा का? यावरती प्रिया म्हणते नाही नाही, मी हे सगळं सायलीसाठीच बोलते आहे, कारण ना सायलीला या सगळ्याची खूप आवड होती आणि कदाचित या सगळ्यामुळे सायली बरी होईल, काय माहिती आपल्याला. कल्पना म्हणते हे बघ, हे सगळं तू जरी बोलत असलीस ना तरी हे सगळं करण्याची आमची कोणाचीही मनस्थिती बिलकुल नाहीये. आणि यावरती प्रताप म्हणतो हो, आणि या सगळ्यामुळे आमच्यावरती कृष्ण रागवला ना तरी सुद्धा चालेल, पण तरी सुद्धा आम्ही दहीहंडीचा प्रोग्राम करण्याच्या कोणीच मनस्थितीमध्ये नाही आहोत आणि या सगळ्यामुळे तू न या सगळ्यात पडूच नको असं म्हणत प्रताप आणि कल्पना हे दोघं जण प्रियाचा हा मात्र जो प्लॅन असतो तो पूर्णपणे हाणून पाडतात आणि प्रिया विचार करते अरे बापरे, आत्ता जर का या लोकांनी हे जर का नाकारलं दहीहंडी करण्याचं तर नागराज महिपतीला काय उत्तर देऊ.
प्रतिमाला बाहेर काढून तिला कसं मारण्याचा प्लॅन करू, खरंच काही कळत नाहीये काय करावं असं म्हणत प्रिया थोडीशी भांबावलेली असते. प्रतापने ठाम नकार देत प्रियाला तिकडून जायला सांगितलेलं असतं. आता प्रियाला मोठा प्रश्नच पडतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन हा ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच उभा असतो. तो वाट पाहत असतो डॉक्टरांची. डॉक्टरांची वाट पाहत असताना डॉक्टर कधी येतील, आपल्याला काय सांगतील हे मात्र त्याला काही माहीत नसतं. तितक्यात अश्विन आणि सिनियर डॉक्टर हे दोघं जण बाहेर येत असतात. पण त्याच वेळेला अर्जुनला दारात पाहिल्यावरती अश्विन थोडासा थबकतो. काय करावं काय करू नये त्याला काही कळतच नसतं. पण तोपर्यंत आता मात्र अश्विनचा नाईलाज होतो आणि त्याला बाहेर येणं भाग पडतं. थोडा वेळ आतमध्ये थांबून गोष्टी टाळण्यासाठी अश्विन प्रयत्न करतो खरा, पण या सगळ्यामध्ये त्याला आता बाकीचं काही करता येत नाही, कारण समोर आता इकडे अर्जुन असल्यामुळे त्याला बाहेर पडणं भाग होतं. आता मात्र अर्जुन बाहेर असतो आणि तो गेल्या गेल्या लगेचच अश्विन काय झालं, आली का सायली शुद्धीवरती, अश्विन बोल ना, अश्विन बोल ना, काय झालंय असं म्हणत अश्विनला दहा प्रश्न विचारायला लागतो. अश्विन थोडासा भांबवतो. दादाला काय सांगावं काय सांगू नये त्याला कळत नाही. तोपर्यंत प्रताप आणि कल्पना हे दोघं तिकडे येतात आणि ते पण विचारतात, काय रे अश्विन काय झालं, अरे तू बोल ना, तू काहीच का बोलत नाहीयेस. यावरती अश्विन खूप मोठा पॉज घेत बोलतो बोलतो कसं सांगू म्हणजे सायली वहिनीला अजूनही शुद्ध आलेली नाहीये आणि सायली वहिनीची अवस्था अजूनही क्रिटिकल आहे. कारण या सगळ्यामध्ये सायली वहिनी जिन्यावरून खाली आली असली ना तरीसुद्धा तिला बाहेर कुठेही मार नाही लागलाय, म्हणजे साधं खरचटलं पण नाहीये, पण कानातून रक्त येणं हे मेंदूला मार लागल्याचं लक्षण आहे आणि त्यामुळे तिच्या मेंदूला जबरदस्त मार लागलेला आहे आणि त्यामुळे त्यातून रिकवर व्हायला तिला जरासा वेळ पण जाऊ शकतो. यावरती अर्जुन म्हणतो कधी बरी होईल, आज उद्या, बोल ना अश्विन, मला सांग ना असं म्हणत अर्जुन अश्विनला सारखा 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 प्रश्न विचारत असताना अश्विन म्हणतो दादा खरं सांगू का तर ते मला पण माहीत नाहीये की सायली वहिनी कधी बरी होईल ते, त्यामुळे त्यामुळे आपण ना फक्त होप्स ठेवू शकतो किंवा आपण वाट पाहू शकतो, या पलीकडे माझ्या हातात सुद्धा काहीच नाहीये, उपचार तर चालू आहेत पण सायली वहिनी हवा तसा रिस्पॉन्ड देत नाहीये असं म्हणत अश्विन आता अर्जुनला समजावून सांगत असताना प्रिया विचार करते, अरे वा वा, म्हणजे एकाच वेळेला दोन कामं होताना मला दिसतायत. एकदाची सायली ही खपली ना की अर्जुन माझा होणार आणि मग त्या प्रतिमाचा कसा बंदोबस्त करते ना हेच समजेल आता असं म्हणत प्रिया आता मनातल्या मनात खूप कपटी विचार करत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणत असतो, अश्विन सांग ना, तू मला सांग ना, सायली कधी शुद्धीवरती येईल. अश्विन म्हणतो दादा ऐक तरी. प्रताप म्हणतो अर्जुन थांब जरा, देवावरती विश्वास ठेव, सायलीचा देवावरती नितांत विश्वास होता की नाही, त्यामुळे काहीही चुकीचं होणार नाही, सायली लवकरात लवकर बरी होणार. यावरती कल्पना म्हणते हो अर्जुन तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत कल्पना आणि अश्विन अर्जुनला समजवत असतात, पण अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये काहीही ऐकायला तयार नसतो.
फायनली मग मात्र आता इकडे कल्पना अर्जुनला घेऊन तिकडच्या खुर्चीवरती बसते आणि त्याला समजवत असते, आपल्याकडे वाट पाहण्याशिवाय दुसरं काहीच नाहीये असं म्हणत ती दोघं जण अर्जुनला सांभाळत असताना इकडे प्रिया विचार करते, काय करू काय करू, काहीही करून या हॉस्पिटलमधून मला सटकलं पाहिजे, तरच घरी मी प्रतिमाला बाहेर काढण्यासाठी किंवा नागराज महिपतीला अपडेट देण्यासाठी प्रयत्न करू शकेन, इथे बसून मला काहीच करता येणार नाही. मग ती आता एक युक्ती करते आणि कल्पनाला म्हणते, कल्पना मामी म्हणजे आपण सगळे इकडे आलोय, तिकडे घरी पूर्णाजी एकटे असतील ना, आणि आई पण एकटी असेल, बाबा एकटे असतील, काहीच कळत नाहीये, त्यांना सुद्धा कोणीतरी तिकडे असण्याची गरज आहे ना. कल्पना म्हणते हो, तू एक काम कर बरं, तू घरी जा, प्रियाला हेच हवं असतं. प्रिया म्हणते हो, मी सुद्धा तेच म्हणण्याचा विचार करत होते की घरी पूर्णाजी आणि आई या दोघींना पण माझी मदत हवी असेल तर मी घरी जाते, जाण्याआधी पुन्हा एकदा सायलीला भेटून जाते किंवा सायलीला बघून जाते असं म्हणत ती आता सायलीच्या I C यूच्या बाहेर आता मात्र झाकण्यासाठी जाते. तोपर्यंत आता मात्र कल्पना म्हणते तू घरी जा आणि पूर्णाजींची काळजी घे. सायलीच्या इकडे आता आल्यावरती प्रिया टोकून टोकून तिला पाहत असते आणि सायली या सगळ्यामध्ये तुला बरं होण्याची काहीच गरज नाहीये असं तिला बोलायला लागते. आता पुन्हा या सगळ्यामधून तू बिलकुल घरी परत येऊ नकोस, आता इथूनच तुला कायमचं गुड बाय करते आणि आता यापुढे अर्जुन आणि मी आम्ही दोघं जण एकत्र राहणार, अर्जुन फक्त माझा होणार असं म्हणत ती आता रूमच्या इकडून सायलीला पाहते आणि सायली कधीच बरी होऊ नये यासाठी देवी आईची प्रार्थना करत असते. कपटी प्रियाचा कपटी डाव तर यशस्वी होणार नसतो, पण प्रियाची भांडेफोड पण होणार असते याची प्रियाला बिलकुल कल्पना नसते. मग सायलीला इकडे एकदा पाहून प्रिया आता घरी जायला निघते, जेणेकरून घरचं तिला आता अपडेट्स महिपती आणि नागराज यांना देता येईल. सायली मात्र इकडे बेशुद्ध अवस्थेत असते. तिच्या डोक्याला जबरदस्त मार लागलेला असतो आणि तो मार मोकळा असतो, त्याच्यामुळे मेंदूला सुद्धा इजा झालेली असते. बाकी शरीरावरती कुठेही काही खरोच सुद्धा न आलेली सायली मात्र अशी बेशुद्ध पडून राहिली तर ती कोमामध्ये जाणार असं अश्विनने ऑलरेडी सांगितलेलं असतं. त्यानंतर मग मात्र प्रताप फोन करून पूर्णाईला इथले अपडेट्स देतो आणि सायलीच्या डोक्याला मार लागलाय आणि त्यामुळे ती शुद्धीमध्ये आलेली नाहीये, तिला इंटरनल इंजुरी झालेली आहे, वरकरणी काही दिसत नसलं तरी हा मॅटर खूप सिरियस आहे असं अश्विन सांगत होता. बघूया, आम्ही तिघजण इकडे आहोत, तुम्ही तिकडची काळजी घ्या असं म्हणत प्रताप सगळे अपडेट्स पूर्णाईला देत असतो. हे सगळं ऐकल्यावरती पूर्णाईच्या पायाखालची जमीन हादरते आणि ती सांगते, रविराज काय चाललंय मला काही कळतच नाहीये. म्हणजे जरा घरामध्ये आनंदाचा क्षण आला की याच्यावरती विरजण पडतंच. गेल्या गणपतीमध्ये सायलीवरती हल्ला झाला होता, त्यातून सुद्धा सायली बचावली आणि आज आज पुन्हा हे तिच्यावरती सगळं संकट आलेलं आहे. मला खरंच सायलीची खूपच काळजी वाटते. रविराज म्हणतात, हे बघा पूर्णाई, तुम्ही स्वतःला त्रास करून देऊ नका. ज्याप्रमाणे गेल्या गणपतीला देवाने सायलीला बरं केलं की नाही, तसं सुद्धा आत्ता सायली बरी होणार आणि घरी येणार, माझा पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत रविराज पूर्णाजींना समजवत असतो. तोपर्यंत तिकडे आता प्रतिमा पुन्हा एकदा सायलीची अपडेट घेण्यासाठी दाराजवळ येते आणि ती पुन्हा इकडे तिकडे सायलीला पाहायला लागते. तोपर्यंत आता रविराज आणि पूर्णाईचं लक्ष तिकडे जातं आणि सायलीबद्दलचा आता विषय पुन्हा आपण थांबवूया असं दोघं एकमेकांना इशारा करतात. त्यावरती पूर्णाई म्हणते, प्रतिमा ये ना, बस ना. यावरती रविराज म्हणतात, मला असं वाटतंय पूर्णाई प्रतिमाच्या जेवणाची वेळ झालेली आहे. त्यावरती पूर्णाई म्हणते, विमल अगं प्रतिमाचं जेवण तिच्या रूममध्ये ने ना. त्यावरती आता पुन्हा पुन्हा सायली कुठे दिसते का हे आता प्रतिमा पाहत असते आणि ती सायलीबद्दल पुन्हा एकदा विचारते. त्यावरती रविराज म्हणतात, ती ना तिच्या मैत्रिणीकडे गेले ना, मैत्रिणीची तब्येत बरी नसल्यामुळे ती तिकडेच राहणार आहे, दोन तीन दिवस ती काही येणार नाही असं म्हणत रविराज प्रतिमाला खोटंच सांगतात की सायली मैत्रिणीकडे गेले आणि मैत्रिणीची तब्येत बरी नाहीये. कारण जर सायली आजारी आहे असं प्रतिमाला सांगितलं तर कदाचित या सगळ्यामुळे तिला त्रास होऊ शकतो, म्हणून तिला कोणी काही सांगायला तयारच नसतं. प्रतिमा खूपच उदास होते. तिला सायलीला भेटायचं असतं, सायलीसोबत बोलायचं असतं, पण हे काही करता येत नसल्यामुळे प्रतिमा उदास होते आणि ती आपल्या रूममध्ये जायला निघते. त्यावरती विमल तिला म्हणते, प्रतिमाताई मी तुमचं जेवण घेऊन तुमच्या रूममध्ये येते, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा. नाईलाजाने इकडे तिकडे पाहत सायली न दिसल्यामुळे उदास झालेली प्रतिमा आता पुन्हा एकदा आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि पूर्णाजी आणि प्रताप इकडे रविराज हे दोघ जण प्रतिमाला कसं सावरायचं, काय सावरायचं हाच विचार करत असतात आणि प्रतिमाला काय सांगायचं हे दोघ जण खूपच भांबावून गेलेले असतात. या सगळ्यामध्ये आता मात्र विमल सांगते, मी प्रतिमा त्यांचं ताट घेऊन त्यांच्या खोलीत जाते. यावरती आता इकडे पूर्णाजी सांगते, बास झालं, देवाने माझी परीक्षा पाहिली इथपर्यंत ठीक होतं, आता या सायलीला पुन्हा एकदा आजारी पडून देवाने खरंच माझा खूपच मोठी परीक्षा पाहिले, आता मी गप्प बसणार नाही, देवांना पाण्यात सोडल्याशिवाय माझं आता मन शांत होणार नाही, मी देवांना पाण्यात ठेवणार, जोपर्यंत सायली बरी होत नाही तोपर्यंत हे देव पाण्यातच राहतील असं म्हणत पूर्णाजी देव पाण्यात ठेवण्यासाठी उठत असते. तोपर्यंत तिकडे आता चैतन्य येतो आणि पूर्णाजी मी हॉस्पिटलला चाललेलो आहे असं म्हणतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, थांब एक मिनिट, जाताना सगळ्यांसाठी जेवण घेऊन जा, कालपासून कोणीच काही खाल्लेलं नाहीये, चार घास पोटामध्ये जाऊ दे. यावरती चैतन्य म्हणतो, हो पूर्णाजी मी जेवण घेऊन जातो. यावरती पूर्णाजी म्हणतात, तू जेवण घेऊन सगळ्यांना दे, मी देवांना पाण्यात ठेवणार आहे असं म्हणत पूर्णाजी उठतात आणि ताबडतोब देव पाण्यात ठेवतात. जोपर्यंत माझ्या सायलीला बरं वाटत नाही तोपर्यंत मी तुम्हाला पाण्यातून बाहेर काढणारच नाही असं म्हणत पूर्णाजी आता देवांना पाण्यात ठेवते. इकडे आता अर्जुनला मात्र सायलीला कसं बरं करावं, काय करावं काहीच कळत नसतं, काही सुचत नसतं. वेडापिसा झालेला अर्जुन सारखा सारखा सायलीच्या I C यूच्या बाहेर आता चकरा मारत असतो आणि त्याच्या त्याला हे हतबल झालेलं पाहताना प्रताप आणि कल्पना दोघांनाही खूपच वाईट वाटत असतं. दोघं जण तिकडेच बसून अर्जुनकडे पाहत असतात. अर्जुन येतो आणि सायली सायली उठा, आता खूप झालं असं म्हणत आता सायलीला उठण्यासाठी सांगत असतो. अर्जुनचा मनाचा आक्रोश हा मात्र सायलीपर्यंत काही पोहोचतच नसतो आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, हे असं झोपून तुम्हाला चालणार नाहीये, घरामध्ये किती बडबड करता कंटाळा येईपर्यंत, आणि आत्ता आत्ता मात्र असं निश्चित पडून राहिलाय. बोला, हवे तर मला ओरडा, माझ्यावरती रागवा, पण असं गप्प बसू नका. काहीही झालं तरी सुद्धा बोला, माझ्याशी भांडलात तरी सुद्धा चालेल, पण तुमचा हा अबोला मी नाही सहन करू शकत सायली, प्लीज सायली उठा असं म्हणत अर्जुन आता सायलीला आपल्या मनातली गोष्ट सांगत असतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला उठायलाच लागेल, नाहीतर ती प्रिया प्रिया माझ्याशी जवळीक करेल. तुम्हाला माहिती आहे ना प्रिया किती धूर्त आहे, आत्ता सुद्धा तिने काय केलं तुम्हाला माहिती नाहीये. आत्ता पण इतका वेळ ती हॉस्पिटलमध्येच होती, म्हणजे मी तिला लांब लांब करण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा सुद्धा ती हॉस्पिटलमध्ये होती, माहिती आहे का तुम्हाला? आणि ना इतकी जवळ येण्याचा प्रयत्न केला ना की तिने माझा हात पण धरला होता, माहिती आहे? मी तुम्हाला सगळ्या अपडेट्स देतो आहे. आत्तापर्यंत तुम्ही मला म्हटलेलात ना की सगळं तुमचं शेड्यूल मला कळलं पाहिजे, मग हे शेड्यूल तुम्हाला कळण्यासाठी मी हे सगळं सांगतोय, हे ऐकण्यासाठी तरी उठाल ना तुम्ही? त्या प्रियाचा धूर्तपणा ऐका. अहो इकडे हॉस्पिटलमध्ये येऊन बसली आणि त्यानंतर तिला नको नको सांगितलं तरी सुद्धा इथेच थांबली आणि उगाचच नाटकी असल्याची काळजी करत होती, म्हणजे काळजी असल्याचे नाटक तिचं चालू होतं आणि त्यामुळे मी तिला लांब राहायला सांगितलं. हा, मी काही तिच्याशी जवळीक केली नव्हती, पण तिचं काही उद्योग थांबतच नव्हते. माझा हात हातात घेऊन अर्जुन अर्जुन करत होती, पण मी पण तिला अगदी लांब ढकललं बरं का. माहितीये का तुम्हाला, तुम्ही सगळं हे पाहायला असायला हवं होतं इथे. सायली उठा ना, सायली उठा ना असं म्हणत अर्जुन खूपच भावूक झालेला असतो आणि सायलीकडे पाहत एकटक रडत असतो. काय बोलू म्हणजे सायली उठतील, काय असं करू ज्यामुळे सायलीला बरं वाटेल हे त्याला कळत नसतं. भांबावलेला अर्जुन त्याच्या मनाला जे येईल ते बोलत असतो आणि प्रियाला बरोबर मी धडा शिकवणार आहे, पण त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. बघा कशी माझा हात धरू शकते ती, तिची हिंमत तरी बघा. या लवकर उठा. तिने माझा हात धरल्यावरती तोच हात तिचा पिरगळायचं काम तुम्हाला करायचं आहे ना, उठा लवकर तुम्ही उठा असं म्हणत अर्जुन आता हतबल झालेला असतो आणि तो सायलीला उठवण्यासाठी वेड्यासारखं काहीतरी करत असतो. प्रतापला समजतं की अर्जुनला आपली खूप गरज आहे. या सगळ्यामध्ये अर्जुन खूपच भांबावलाय म्हणून आता प्रताप तिकडे येतो आणि अर्जुन असं वेड्यासारखं करू नकोस, हे बघ सगळेच जण टेन्शनमध्ये आहेत आणि सायली शुद्धीवरती आल्यावरती तिला सावरायला पाहिजे की नाही, आणि मला खात्री आहे की सायली शुद्धीवरती येणार.
देव आपल्यासोबत अन्याय करू शकत नाही. आत्ता कुठे चार सुखाचे क्षण आपल्या घरामध्ये येऊ घातलेले आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये देव नाही आपल्यावरती अन्याय करणार. तू देवावरती विश्वास ठेव. सायलीचा देवावरती विश्वास होता ना, आणि सायली किती चांगली आहे की ज्याच्यामुळे तिला कुणीही ती कुणालाही त्रास देत नाही, करता आलं तर सगळ्यांचं भलंच करते, सगळ्यांसाठी किती काही करते, त्यामुळे नक्कीच सायलीला काही होणार नाही असं म्हणत प्रताप आता अर्जुनला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. पण अर्जुन दिवसेंदिवस किंवा जसा वेळ जाईल तसं त्याचा बांध फुटत जातो आणि तो रडतच असतो. सायली कधी शुद्धीवरती येणार, काय होणार हे त्याला काहीच कळत नसतं आणि अर्जुनला खूपच उदास वाटत असतं. प्रताप म्हणतो देवावरती विश्वास ठेव आणि चांगले कर्म हे आपल्या पाठीशी धावून येतीलच. सायली लवकरात लवकर बरी होईल, कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस. पण इकडे सायली बरी होण्याची काहीच लक्षणं दिसत नसतात. उलट सायलीची कंडिशन दिवसेंदिवस बिघडत चाललेली असते आणि डॉक्टर आणि अश्विन कोणतीही गोष्टीचा ठाम पुरावा देण्यासाठी बिलकुल तयार नसतात की सायली कधी शुद्धीवरती येईल किंवा कधी बरी होईल आणि त्यामुळे अर्जुनला अजूनच अस्वस्थ वाटत असतं. फायनली आता मात्र अर्जुन कोणताही पुढचा मागचा विचार न करता I C यूमध्ये एंटर करतो. सायलीच्या रूममध्ये येण्यासाठी सगळ्यांना मनाई असली तरीसुद्धा अर्जुन कोणतेही आता मात्र बंधन न पाळता डायरेक्ट सायलीच्या रूममध्ये येतो आणि सायलीला तो सांगायला लागतो, असं झोपून राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे, कारण या घरामध्ये तुम्ही सगळ्यांसाठी झटता आणि तीच घराला सवय लागलेली आहे आणि त्या घरासाठी तरी तुम्हाला उठायलाच लागेल. उठा मिसेस सायली, तुमच्याशिवाय माझं जीवन व्यर्थ आहे. मी तुमच्याशिवाय जीवन काय एक दिवस काढण्याचा विचार करू शकत नाहीये. म्हणजे एरवी मी तुम्हाला किती काही बोललो, किती काही भांडलो तरी सुद्धा माझं जीवन तुमच्याशिवाय व्यर्थ आहे. या जगामध्ये बाकी कोणीही असलं आणि तुम्ही माझ्यासोबत नसलात तर मला मला हे जीवन जगण्याचाच अजिबात स्वारस्य वाटणार नाही. त्यामुळे उठा, माझ्यासाठी उठा असं म्हणत अर्जुन आता सायलीला अगदी भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न करत असतो. पण अर्जुनची साथ काही सायलीपर्यंत पोहोचत नसते. जोपर्यंत सायली अर्जुनच्या जवळ असते तोपर्यंत तिची एवढी किंमत कळत नसते, पण ज्या वेळेला सायली आता या अवस्थेमध्ये असते त्यावेळेला सायलीशिवाय जगणं हे किती महाकठीण आहे हे आता अर्जुनला समजलेलं असतं आणि सायलीची खरी किंमत अर्जुनला कळालेली असते. अर्जुन काय करू काय करू जेणेकरून सायली उठतील असा विचार करून फायनली तो आता डोकं धरून रडायला लागतो. कोणतंही हातामध्ये त्याच्याकडे आता मात्र मार्ग राहिलेला नसतो आणि तो देवाचा धावा करत असतो. आता या सगळ्यामध्ये सायली कशी बरी होणार? प्रतिमाला मारायला आलेले प्रियाच्या गुंडांपासून अर्जुन प्रतिमाचं कसं रक्षण करणार? आणि या सगळ्यामध्ये सायलीच्या डोक्याला जबरदस्त मार लागल्यामुळे सायलीची स्मृती परत खरंच येणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.